उद्यापासून घटस्थापनेला प्रारंभ होणार आहे. नवरात्राचा प्रारंभ उद्यापासून अ, सर्वत्र महाराष्ट्रात होणार आहे आणि आपण पाहतोय याचसाठी लागणारे जे साहित्य आहे, ते साहित्य या ठिकाणी भूम शहरातील नगरपालि प- अ, पालिकेसमोर या ठिकाणी अ, विक्रीसाठी आलेलं आहे. आणि आपण पाहतोय हे जे साहित्य विक्रीला घेऊन बसलेले आहेत ते आपण पाहतो, त्या मावशींना आपण विचारूया. मावशी, तुमचं नाव काय? अ, तर ती माती सुद्धा तुम्ही आज विकायला ठेवली आहे. अ, हे सगळं किती रुपयात सगळं विकताय तुम्ही? पन्नास रुपयाला हे सगळं मातीसहित.
माती बिती पन्नास पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला सगळं मातीसहित. हे अ, ह्याला काय म्हणता तुम्ही? हा, घट.
घट घट घट.
तर हे घटाचं साहित्य या ठिकाणी हे असे अ, आपल्या मराठी भाषेत खुतं करून विकणं हे असं म्हणतात. तर अशा प्रकारचे हे पाच प्रकारचं धान्य, ती काळी माती, हे आंब्याची पानं आणि हे अ, घटाचा अ, या ठिकाणी हा घड हा विक्रीसाठी हा.
ए, संगीता.
या ठिकाणी ही माती सुद्धा आपण पाहतोय बाजारात विक्रीस आलेली आहे.
उगे काय किती आपल्या पिशवीत ठेवा.
भूम शहरात हे तसं पाहायला गेलं तर आपण भूम हे फार मोठं असं शहर नाहीये, पण पुण्या मुंबईसारखं आता आपल्या सुद्धा भूम शहरात माती सुद्धा विकायला लागलेली आहे. गणेशोत्सवाच्या काळात ज्या दुर्वा लागत होत्या त्या सुद्धा भूम शहरात अशाच पद्धतीने विक्री केल्या जात होत्या. माणसाची निसर्गापासून तुटत चाललेली ना आणि वाढतं शहरीकरण, त्यामुळे शहराच्या आसपास आपण पाहतोय की शेतं फार कमी झालेली आहेत आणि त्याचाच परिणाम आपण पाहतोय मातीसुद्धा आज आता भूम शहरात या ठिकाणी विक्रीस आलेली आहे. आपण तितकंसं मोठं शहर जरी नसलो, आपल्या भागात आसपास अ, भरपूर शेतं आहेत, तरी पण अ, थोडासा कंटाळा म्हणा आपला जाण्याचा आहे आणि त्याचीच या अ, व्यापाऱ्यांनी गरज ओळखली आणि जो गरज ओळखून धंदा करतो तो कधीच मागे राहत नाही, ते आज सिद्ध होत आहे. पन्नास रुपयात हे सर्व साहित्य या ठिकाणी या मावशी विकतायत. त्यांना व्यवसायासाठी शुभेच्छा. अधिक बातम्या माहितीसाठी टाईम्स ऑफ टू फोर्टीला फॉलो करा. धन्यवाद.